नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राम दांगडे आपणा सर्वांचं FruitX डाळिंब मार्केट आणि FruitX परिवारामध्ये सहर्ष स्वागत करतो. आता आपलं FruitX डाळिंब मार्केट आडगाव येथे नाही तर ओझर मिग येथे. शेतकऱ्यांनी खूप कष्टाने पिकवलेला डाळिंब माल शेतकरी जेव्हा इतरत्र बाजारामध्ये घेऊन जातो तेव्हा त्याला वेगवेगळ्या वाईट अनुभवांचा सामना करावा लागतो. ही गोष्ट लक्षात घेऊन आणि 100% पारदर्शकता ह्या गोष्टीचा विचार करून FruitX डाळिंब मार्केट गेल्या 3 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कार्य करत आहे. मार्केटमध्ये शेतकऱ्याच्या मालाची संपूर्ण काळजी घेतली जाते. मशीनद्वारे सॉर्टिंग आणि ग्रेडिंग, त्याच्यानंतर मालाचा डिजिटल काट्याद्वारे होणारं वजन आणि तुमच्या मालाचा संपूर्ण तपशील हा तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मिळतो. त्यामुळे तुम्हाला आपल्या डाळिंब मालाची चिंता करायची काहीही गरज नसते. तर चालू बाजारभाव आणि मालाची गुणवत्ता यानुसार FruitX डाळिंब मार्केटमध्ये पारदर्शक लिलाव होत असतो आणि याच कारणामुळे भारतभरातील भरपूर व्यापारी FruitX डाळिंब मार्केटमध्ये माल खरेदी करण्यासाठी चढाओढ करत. FruitX डाळिंब मार्केट आडगाव येथे नाही तर ओझर मिग येथे. तरी सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की आपण आपला डाळिंब माल घेऊन यावं आणि आम्हाला आपली सेवेची संधी द्यावी. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती आजच संपर्क करा. धन्यवाद.